महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली. अंबरनाथच्या आनंदनगर MIDCमध्ये मोठमोठ्या झाडांची कत्तल केल्याचा प्रकार समोर आला. विशेष म्हणजे MIDC कार्यालयाच्या समोरच झाडांची कत्तल करण्यात आली. आनंदनगर MIDCमध्ये असलेल्या सुदामा हॉटेलच्या मागे असलेल्या प्लॉटमध्ये शनिवारी सकाळपासून मोठमोठ्या झाडांची कत्तल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान झाडं तोडण्याची परवानगी घेतली आहे का अशी विचारणा करणाऱ्या नागरिकांना तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. घटनेचं वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांनाही त्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर घटनास्थळी दाखल झालेल्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांनाही शिवीगाळ करून हाकलून लावण्यात आलं. यावेळी झाडं तोडणाऱ्यांची मुजोरी पाहायला मिळाली. ही झाडं तोडण्यासाठी अंबरनाथ पालिकेकडून परवानगी घेण्यात आली होती का? परवानगी न घेता वृक्षतोड करणाऱ्यांवर कोणत्या राजकीय नेत्याचा हात आहे का? असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. जर ही वृक्षतोड बेकायदा केली असेल तर पालिका अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन संबंधितांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. News update Ambernath.